नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने महाराष्ट्रात अतिशय चांगलं यश मिळवलं. अर्थातच यामुळे भारतीय जनता पक्ष, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला त्याचा जब्बर फटका बसला. आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये असा फटका परत बसू नये यासाठी भाजपने संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणावर जनसंपर्क वाढवायचं काम हाती घेतलंय. मात्र सरसंघचालक मोहन भागवत यांच्या अलीकडील एका वक्तव्यामुळे भाजपसह इतर राजकीय पक्षात देखील उलटसुलट चर्चांना उधाण मिळालंय. संघ आणि भाजप यांच्यात दुरावा वाढतोय का, असा यातून अर्थ लावला जातोय. दरम्यान राहुल गांधी यांच्या एका मागणीला संघाने देखील पाठिंबा दिलाय. ही मागणी नक्की काय आहे आणि मोहन भागवत या संदर्भात नेमकं काय म्हणाले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुण्यात झालेल्या एका कार्यक्रमात सरसंघचालक मोहन भागवत यांनी मी देव आहे असं स्वतः म्हणू नये, लोकांनीच देवत्व ठरवावं असं सूचक विधान केलं. या वक्तव्यामुळे संघ आणि भाजप यांच्यातील मतभेद उघड होत असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. संघ आणि भाजपमध्ये काही मुद्द्यांवर मतभेद असल्याच्या चर्चा याआधीच रंगल्या होत्या, पण या विधानामुळे त्या चर्चांना अधिक वाचा फुटली. काही लोकांच्या मते हे वक्तव्य संघाच्या स्वतंत्र भूमिकेकडे निर्देश करतं, तर काहींच्या मते तो भाजपवर अप्रत्यक्ष दबाव टाकण्याचा एक प्रयत्न आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची उच्चस्तरीय बैठक केरळमधील पलक्कड येथे नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. संघटन मंत्री या भाजपमधील महत्त्वाच्या पदावर आता अधिक कणखर कार्यकर्त्याची नियुक्ती करण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. यामागे भाजपच्या कार्यप्रणालीवर संघाचा अधिक प्रभाव टाकणं हा मुख्य उद्देश असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. या बैठकीमध्ये भाजप प्रणित सरकारच्या काही धोरणांवर स्पष्ट टीका करण्याचंही ठरवण्यात आलंय. विशेषतः बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारांचा प्रश्न आणि त्यावर सरकारने घेतलेली निष्क्रिय भूमिका यावर संघाने खडे बोल सुनावले आहेत. यावरून स्पष्ट होतंय की संघ आता भाजपवर अधिक प्रभावशाली आणि निर्णायक होण्याच्या दिशेने पाऊल टाकतोय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी जातनिहाय जनगणनेची मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीला समर्थन देत पलक्कड बैठकीतही तशीच मागणी करण्यात आली. अशा जनगणनेनुसार खरे पीडित कोण आणि गरजवंत कोण याचा शोध घेता येईल अशी भूमिका संघाने मांडली आहे. या मुद्द्यावरून सरकारवर दबाव आणला जाईल अशी शक्यता आता वर्तवली जाते. मोहन भागवत यांच्या वक्तव्यानंतर संघाची पुढील भूमिका काय असेल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. विशेषतः आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघ आणि भाजप संबंध कसे राहतील यावर राजकीय विश्लेषक बारीक नजर ठेवून आहेत. भाजपसाठी संघाचा दबाव आणि त्यातून निर्माण होणाऱ्या मतभेदांमुळे पक्षाला नुकसान होऊ शकतं का याची चर्चा जोर धरू लागली. अशा परिस्थितीमध्ये भाजप प्रणित सरकार आणि संघामधील ताणतणाव वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यातून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला कसं यश मिळेल यावर सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा चालू आहे. महाविकास आघाडीच्या यशानंतर भाजपने राज्यात नव्या रणनीतीवर काम चालू केलं असलं तरी सरसंघचालक mohan bhagwat यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय. संघ आणि भाजपमधील मतभेद आणि त्याचा भाजपच्या आगामी निवडणुकीतील कामगिरीवर होणारा परिणाम याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.